माननीय आमदार रामभाऊ सातपुते साहेब, भारतीय जनता पक्षाचे उमेदवार यांची खूण आहे कमळ. कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावं अशा प्रकारची विनंती करण्यासाठी आज या ठिकाणी आपण एकत्र जमलेलो आहोत. मित्र हो, निवडणुका विजय चौकात रामभाऊची सभा होती म्हणल्यानंतर विजय हा तुमच्या सगळ्यांच्यामुळं विजय हा निश्चित या ठिकाणी दिसतोय. कारण आम्ही विजयसिंह मोहिते पाटील दादासाहेब यांच्या प्रचार सभेची सुरुवात या ठिका या ठिकाणीच करत होतो आणि सांगता सभा या ठिकाणी करत होतो. त्यामुळं आज या ठिकाणी गडकरी साहेबांच्या समो समेत त्यांची सभा या ठिकाणी होत असताना मित्र हो, ह्या तालुक्याचा इतिहास जर पाहिला तर हा तालुका विजयसिंह मोहिते पाटील साहेब यांनी सुसंस्कृतपणे राजकारण करत, सामाजिक काम करत, सर्व सुसंस्कृतपणे काम या ठिकाणी आजपर्यंत सगळ्यावर संस्कार केले. आम्ही तर त्यांच्या हाताखाली काम केलं, त्यांच्या हाताखाली आम्ही नेतृत्व आमचं फुललं आणि त्यांच्यामुळे ह्या तालुक्यामध्ये जे काही सामाजिक काम आजपर्यंत झालं ते त्यांच्यामुळे झालं, हे सत्य आहे. परंतु आजचं जर चित्र आपण पाहिलं किंवा मोबाईलवर आपण जे फोन आलेले पाहतो एकमेकाला आणि बाईट म्हणतात त्याला, ते पाहिल्यानंतर असं वाटतंय की ही काय संस्कृतपणा समोरच्या उमेदवाराचा, काय बोलणं. जर तुम्ही दादा सुद्धा दादा सुद्धा सुभाष अण्णाही एकमेकाच्या विरुद्ध होते, पण दादांनी कधीही दादांच्या कार्यकर्त्यांनी किंवा दादांनी असं एकमेकाला कधीही समोरही नाही, गुपचूप पण कधीच आमच्या समोर तर दादा असे बोलले नाहीत. हा सुसंस्कृतपणा आपल्याला रामभाऊ सातपुते साहेबांच्या माध्यमातून ह्या माळशिरस तालुक्यामध्ये परत उभा करायचा आहे. मित्र हो, रामभाऊजी सातपुते यांना निवडून का द्यायचा असा जर प्रश्न विचारला तर रामभाऊ सातपुतेंनी या पाच वर्षामध्ये जे सर्वसामान्य माणूस समोर डोळ्यापुढे ठेवून ह्या गावात, ह्या तालुक्यातील गाव, प्रत्येक गाव डोळ्यापुढे ठेवून ह्या गावात तालुक्यामध्ये काय करायला पाहिजे ते समोरचा माणूस त्या गावातला आल्यानंतर माझ्या गावाला रस्ता खराब आहे, माझ्या गावाला शाळा नाही, माझ्या गावाला पिण्याच्या पाण्याची सोय नाही, माझ्या शेतकऱ्याला ट्रान्सफरंट त्या ठिकाणी सारखा जळतोय आणि अशा योजना रामभाऊ सातपुतेंनी सोडविण्याचं प्राधान्य केलं. आणि म्हणून मित्र हो, अशा सर्वसामान्य शेतकऱ्याच्या हाकेला, सर्वसामान्य माणसाच्या हाकेला उभा राहणारा माणूस ह्या आपल्या जनतेमध्ये पाहिजे, म्हणून आम्ही रामभाऊ सातपुते यांचा प्रचार करतोय. रामभाऊ सातपुतेंनी कोणाची संस्था उभा करून मोडलेली नाही, कोणाच्या शेतकऱ्याकडून पैसे घेतलेले नाहीत की मी संस्था उभा करतो किंवा मी काय करतो. रामभाऊ सातपुतेंनी या ठिकाणी कुठलीही गोष्ट सर्वसामान्य माणूस अडचणीत येईल किंवा कुठलाही या तालुक्यातील नागरिक अडचणीत येईल किंवा त्याच्याबद्दल त्या अपशब्द वापरण्याची भूमिका कधीही रामभाऊ सातपुतेंनी घेतली, हे या ठिकाणी जमेची बाजू रामभाऊ सातपुतेंची आहे. म्हणून आपण रामभाऊ सातपुते यांना प्रचंड बहुमताने निवडून दिलं पाहिजे म्हणून आमचा आग्रह आहे. दुसरी गोष्ट सांगायचं मित्र, आता तुम्ही सगळी मंडळी आपण आज इथं आम्ही काय बोलतोय ही सगळा महाराष्ट्र पाहतोय लाईव्ह टीव्ही मधून, तेव्हा जगामध्ये काय चाललंय हे तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. आणि या दहा वर्षामध्ये माननीय नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान झाले आणि हा?
नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान झाले आणि काय मित्र देशाची परिस्थिती बदलली. तुम्ही आम्ही सुरक्षित असण्यासाठी, तुमचे आमचे राष्ट्रीय पातळीचे प्रश्न सुटण्यासाठी, राज्य पातळी प्रश्न सुटण्यासाठी अशा नेत्याची ह्या देशाला गरज होती मित्र हो. या ठिकाणी जातीवादाची भूमिका ह्या दहा वर्षामध्ये कुठेही दंगल झाली नाही आणि जर दंगल झाली आणि दंगलखोर कुठल्याही जाती धर्माचा असला तर त्यालाही योगी आणि मोदींना सोडलेलं नाही, हेही तुम्ही ठेवलं पाहिजे. कुठेही बॉम्बस्फोट झाला नाही. जर बॉम्बस्फोट कुणी केला असेल तर त्याच्या घरामध्ये जाऊन, पाकिस्तान सारख्यामध्ये जाऊन तिथं त्यांची माणसं मारण्याचं काम फक्त नरेंद्र मोदी साहेब करतात. जगामध्ये जर आपण चित्र पाहिलं मित्रो, आपली बाउंड्री सुरक्षित असेल तर आपण सुरक्षित आहोत. मित्रो, तुमचे माझे सगळ्याचे बांधव मिलिटरीमध्ये आहेत, ते तिथं काम करत असताना, तिथं संरक्षण करत असताना त्यांना लागल्याने यंत्रणा जी आहे, मग बंदूक असतील, त्यांचे जॅकेट असतील, त्यांची वाहनं असतील, त्यांचं खाणंपिणं असेल, औषध असेल, ती जर योग्य प्रकारे त्यांना मिळालं तर ते सर्व सुरक्षण संरक्षण व्यवस्थित करू शकतात. आणि गेल्या दहा वर्षामध्ये सगळ्या व्यवस्था बदलण्याचं काम नरेंद्र मोदी साहेबांनी केले. आणि ह्या ज्यावेळेस मिलिटरी आपली सुरक्षित असती त्यावेळेस मित्रो इतर देशामध्ये जे काही प्रगती करण्याचे आहेत, म्हणजे पिण्याच्या पाण्यासाठी असेल, शेतीच्या पाण्यासाठी असेल, औद्योगिकरण असेल, तुमच्यासाठी एम I D C निर्माण करण्याचं काम असेल किंवा रस्ते करण्याचं काम असेल, हे ह्या देशामध्ये झालं तर तुमची आमची प्रगती मित्र आहे. आज आपण गडकरी साहेबांच्या माध्यमातून पाहिलं तर आम्ही कितीतरी वर्ष पाहतोय, पालखी मार्ग आमच्या गावामधून येतोय, पालखीमध्ये एवढी लोक येतात, रस्त्याचा प्रॉब्लेम, वाहनांचा प्रॉब्लेम, परंतु या सरकार आल्याबरोबर गडकरी साहेबांनी आणि मोदी साहेबांनी देवेंद्र फडणवीस पंत मुख्यमंत्री असताना पालखी मार्गाचा निर्णय मित्र घेतला आणि कधी तुम्हा आम्हा सगळ्यांना इंदापूरचा हायवे सोडून आपल्याला कुठेही हायवे पाहायला मिळत नव्हता किंवा आपण अकलूजवरून किंवा पुण्यावरून जरी आपल्या गावाला यायचं म्हणलं तर दोन अडीच तासामध्ये आता मित्र हो आपण येतोय. पंढरपूरला दर्शनाला जायचं म्हणलं तर इथून आम्ही आमच्या गावावरून आम्ही एक तासामध्ये पंढरपूरला जातोय, पुण्याला जातोय दोन अडीच तासामध्ये. याच्यामुळं तुमचं वाहनाची झीज थांबली, वेळेचा अपव्यय थांबला, डिझेल थांबलं आणि या ठिकाणी आपल्याला आर्थिकदृष्ट्या आपले चार पैसे आपल्या खिशामध्ये पडले आणि आपण सुरक्षितपणे या ठिकाणी राहू राहू लागलो. हा या ठिकाणी आहे. आता रामभाऊला निवडून देत असताना तुमच्या आमच्या तालुक्याच्या माध्यमातून आपल्या मागण्या काय असतील तर आमच्या बावीस गावाला बावीस गावाला निरा देवघर ज्या धरण होत असताना जी आमची बावीस गावं त्या पाण्यामध्ये धरली होती ते पाणी आम्हाला मिळालं पाहिजे. ते पाणी आम्हाला मिळवून देण्याचं काम आता रामभाऊ तुम्ही केलं पाहिजे. दुसरी आमची अनेक वर्षापासूनची मागणी आहे की आम्हाला रेल्वे पाहिजे. आमची रेल्वे इंग्रजांनी आमच्या जमिनी ॲक्विजिशन करून ठेवलेले आहेत आणि त्या ठिकाणी गेले शंभर वर्ष आमची रेल्वे होत नाही. देश स्वातंत्र्य सत्तर वर्ष झाली त्यालाही आमच्या रेल्वेचा काही प्रस्ताव आलेला नाही. परंतु देवेंद्र शिंदे सरकारचं, एकनाथ शिंदे सरकार आल्यानंतर त्यांनी निर्णय घेतला आणि आपले जे त्या रेल्वेला जो काय खर्च तो निमा खर्च महाराष्ट्र शासन देणार आहे, अशा प्रकारची त्यांनी मंजुरी दिलेली आहे. तेव्हा आमची मागणी तुम्हाला आहे, आमच्या उद्योग तरुणांना उद्योग उद-, हाताला उद्योग उद्योगधंदे करून हाताला काम देण्यासाठी एम I D C या भागामध्ये झाली पाहिजे. आमची मागणी आहे देवधरचं पाणी या ठिकाणी बावीस गावाला मिळालं पाहिजे. आमची मागणी आहे की फलटण आणि पंढरपूरची रेल्वे या ठिकाणी प्रस्थापित होऊन आमच्या शेतकऱ्यांच्या माला माल आमचा देशा जगामध्ये जाईल. आमच्या लोकांना बाहेर जाण्यासाठी रेल्वे ही कमी खर्चामध्ये कमी पैशामध्ये तिकीट असल्यामुळे तो लोकांना आमच्या खिशातला भुर्दंड वाचेल. तेव्हा अशा प्रकारची रामभाऊजी रामभाऊकडून अपेक्षा आहेत. आणि पाच वर्षाचा जर कारभार मित्र पाहिला तर रामभाऊनी दिलेले काम आपल्याला पूर्ण आता हा विश्वास आहे आणि त्या ठिकाणी मुख्यमंत्री होण्यासाठी एक आमदार निवडून देणं गरजेचं आहे. म्हणून मुख्यमंत्री आपल्या पक्षाचा झाला पाहिजे आणि आमदारही आपला झाला पाहिजे, अशा प्रकारची विनंती मी या ठिकाणी आपणा सर्वांना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.